आपण म्हणजे सोन्याचा धूर निघणाऱ्या भारतमध्ये भारतामध्ये आता आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचा सरणावरचा धूर निघत आहे. अशा प्रकारची विचित्र विपरीत परिस्थिती सध्या शे देशभरात, विशेषतः महाराष्ट्रातही आपण पाहिलं तर अत्यंत वाईट स्थिती शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. आम्ही तर नेहमी म्हणतो का सरकार देतं शेतकऱ्याला कमी आणि लुटतं जास्त. म्हणजे एका इकडे दरोडा टाकण्याच्या भूमिका सरकारच्या नेहमी राहिल्या आहे सरकार शासनाच्या. साध्या दोन तीन उदाहरण देऊन स्पष्ट करता येईल का दरोडे कसे टाकले जातात, शेतकऱ्यावर दरोडे टाकण्याच्या भूमिका सरकारच्या कशा आहे आणि उद्योगपत्यांकडून पैसा हडप करून, म्हणजे जे जे राजकीय पार्ट्या असेल त्यांनी उद्योगपत्याकडून जे जे उद्योगपती आहे त्यांच्याकडून निवडणुकीसाठी पैसा काढणे आणि त्या पैशाची परतफेड म्हणजे शेतकऱ्याला लुटून देणे अशा प्रकारची एक अवस्था आहे. साधं सोयाबीनचे भाव मागच्या एका महिन्या अगोदर शेतकऱ्याच्या हाती सोयाबीन यायच्या अगोदर सोयाबीनचे भाव पाच हजार रुपये क्विंटलला होते आणि जसं सोयाबीन शेतकऱ्याच्या हाती आलं तसं सोयाबीनचे भाव तीन हजार रुपये क्विंटलवर गेले. आता पाच हजार आणि तीन हजार म्हणजे एका क्विंटल मागं आपण पाहतोय का दोन हजाराची लूट केली. म्हणजे पाच हजाराचे भाववर तीन हजारावर विकावं लागत आहे. एका क्विंटल मागं पाच हजार रुपयाची लूट एका शेतकऱ्याची त्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची झालेली आहे. आता एका एकरात सात क्विंटल जर एका शेतकऱ्याचे पकडले तर सात दोन्ही आपण पाहतोय चौदा हजार रुपये एका एका शेतकऱ्याचं एका एकरावर नुकसान आहे. पाच एकर असेल तर त्याच्या एकूण पन्नास साठ हजार रुपयाची लूट एका शेतकऱ्याची या सरकारनं फक्त आयात निर्यात धोरणाच्या व्यवस्थित प्लॅनिंग, उद्योगपत्याच्या घशात पैसा जावं, नफाखोरी ही उद्योगपत्याच्या बाजूने उभी राहावी म्हणून तशा प्रकारची केलेली आहे. आपण आपल्या लक्षात येईल का एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे तूर तूर उत्पादक शेतकरी असेल, मग ऊस उत्पादक शेतकऱ्याचा मागच्या वर्षीचा त्याच्या मागच्या वर्षीचा अजूनही हप्ता दिला नाही, अजूनही पैसे दिले. म्हणजे परिस्थिती जर आपण पाहिली तर सोयाबीनची ढेप आयात केली, आयात शुल्क चोवीस टक्के होते ते माफ केलं, विदेशातली ढेप जशी आयात झाली तशी सोयाबीनचे भाव पाडले. मागच्या वर्षी कापसाचे भाव साडेसहा हजार रुपये क्विंटलवर गेले आणि मग नंतर पुन्हा ते तीन साडेतीन हजार रुपये क्विंटलवर विकायला लागले. म्हणजे आत्महत्याचं खरं सूर पाहिलं ही जी दरोडेखोरी आहे सरकारची, आयात निर्यात धोरण वापरून जे काही दरोडेखोरी केल्या जातं आणि इथंच हा शेतकरी मरतोय. एकतर निसर्गाच्या कोपात मरतोय, निसर्ग त्याच्या बाजूला पाहिजे तसा सक्षमपणे उभा राहत नाही आणि निसर्ग उभा राहिला तर सरकार त्याच्या बाजूनं आजपर्यंतच्या इतिहास इतिहासात कधीही उभं राहिले नाही अशी अवस्था आहे. म्हणजे मग तो शेतीमाल त्याच्या त्याला व्यवस्थित भेटत नाही, शेतीमालाला भाव भेटत नाही, कष्ट करून भेटत नाही. एका पाण्यानं त्याचं एक पीक जाते आणि एका पाच मिनिटाच्या दोन ओळीच्या धोरणामुळं त्याचे भाव चालले जातात, ही वस्तुस्थिती आहे. आणि दुसऱ्या इकडे आपण जर पाहिलं तर मग त्याच्या मुलाच्या शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे का, ते विचित्र आहे.
आपण पाहतो त्याला वेळेवर आरोग्याची सेवा उपलब्ध होतं का, त्याची पण बा बाजू पाहिजे तशा प्रकारची चांगल्या स्पष्ट नाही. आणि म्हणून तो अशा चक्रव्यूहात फसून त्याला मारण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला जातो. ही तर खऱ्या अर्थानं आम्ही पाहतो का त्याच्या आत्महत्या नाही, यांच्या धोरणामुळे त्याचा एक व्यवस्थित खून केला जातोय, त्याला आत्महत्या करण्यास भाग पाडतोय, अशी अवस्था शेतकऱ्याची झाली आहे.